Kolhapuraतील इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या नागपूरच्या प्रशांत कोरटकर विरोधात Kolhapuraत तीव्र भावना उमटत आहेत. इंद्रजित सावंत यांना पाठिंबा दर्शवत कोरटकरच्या निषेधासाठी आज इंडिया आघाडीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात तीव्र निदर्शनं केली. तर सकल ब्राह्मण समाजाच्या वतीनं जुना राजवाडा पोलिसांना निवेदन देऊन कोरटकरचा निषेध करण्यात आला. दरम्यान इंद्रजित सावंत यांनी स्वतःचा मोबाईल पुढील तपासासाठी पोलिसांकडे जमा केला आहे.
छत्रपती शिवरायांचा अवमान करत Kolhapuraतील इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. त्यानंतर Kolhapuraत माथेफिरू प्रशांत कोरटकर विरोधात तीव्र पडसाद उमटत आहेत. कोरटकरच्या निषेधासाठी आज सकाळी इंडिया आघाडीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शनं करण्यात आली. पोलिसांनी या प्रकरणी गतीनं तपास करावा अशी अपेक्षाही व्यक्त करण्यात आली.
हा संपूर्ण महाराष्ट्राचा आणि संपूर्ण देशाचा प्रश्न आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी ताबडतोब त्यांना अटक करावी. येणाऱ्या 6 तारखेपर्यंत, 5 तारखेपर्यंत जर अटक झाली नाही तर 6 तारखेला मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या वेळेला Kolhapurची छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेम करणारी स्वराज्याचा पाईक असणारा भगवा झेंडा घेऊन या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना अडवून आम्ही जाब विचारणार आहोत.
6 मार्चपर्यंत प्रशांत कोरटकरला अटक झाली नाही तर Kolhapur दौऱ्यावर येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना जाब विचारला जाईल असं खासदार श्रीमंत शाहू छत्रपती आणि विजय देवणे यांनी सांगितलं. यावेळी व्ही बी पाटील, सचिन चव्हाण, सतीशचंद्र कांबळे, हर्षल सुर्वे, चंद्रकांत यादव, भारती पोवार, बबन रानगे, तौफिक मुल्लाणी, दत्ता टिपुगडे, दुर्वास कदम यांच्यासह आंदोलक उपस्थित होते. दरम्यान सकल ब्राह्मण समाजाच्या वतीनं आज जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांना निवेदन देण्यात आलं. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरचा तीव्र शब्दात निषेध करत असल्याचं निवेदनात नमूद केलंय. तसंच विनाकारण सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या कोरटकरचा पोलीस आणि शासनानं योग्य बंदोबस्त करावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. यावेळी राहुल चौधरी, अनंत जोशी, मुरारी डोंगरकर, सतीश निलजीकर, गोपाळ कुलकर्णी, सतीश सांगरुळकर, अभय नेर्लेकर उपस्थित होते. जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर प्रशांत कोरटकरनं नागपूरमध्ये पत्रकारांशी बोलताना AI तंत्रज्ञानाचा वापर करून अन्य कुणीतरी धमकीचा फोन केल्याची शक्यता व्यक्त केली होती. त्यामुळं पुढील तांत्रिक तपासासाठी आज इंद्रजित सावंत यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात आपला फोन जमा केलाय.